तुला सांगू का कोण आहेस ती?
हा, कोण आहे?
मी अंजली बोलते. तुला ओळखू जर नसेल नाही येत तर नीट कान देऊन ऐक. मी अंजली बोलते.
हा.
तू बायांच्या आवाजात मला प्रँक कॉल कशासाठी केला होता तू?
कधी केला होता?
तुझी अजून जिरलीच नाही का? सांग मला, जिरली का नाही तुझी?
माझ्याकडे किती फंटर लोक आहे ते माहित आहे का?
तुझ्याकडे फंटर लोक असू दे, नाही तर तिकडे फिल्टर लोक ना असू दे, नाही तर एखादा बिल्डर असू दे. तुझा संबंध काय होता मला फोन करायचा?
कधी केलेला होता?
मी तुला काय मागच्या वेळेस सांगितलेलं की तुझं माझं जमत नाही, तू नंबर डिलीट करून ब्लॉक करून टाक. तू बायांच्या पोटचा आहेस का काय? आ?
नीट सांगायला बरं का, विरोधात जायचं नाही माझ्या.
मी तुला पण नीटच सांगते या. तू कशासाठी मला बायांच्या आवाजात प्रँक कॉल करतो या, काय करतो या?
काय सांगताय?
काय गरज आहे तुझी?
कोण केलाय, कधी केलाय?
कधी केलाय का तुला सांगू का? का मला यायला लागतंय तिथं तुझ्या घरी?
कधी पण या, एनी टाइम.
हो, मी तुला नीट सांगते, इज्जतीत सांगते, तू माझ्या नादाला लागू नकोस.
काय काय करणार आहे?
तुला अजून पण सांगते मी, तू तसला आहे का ना दुसऱ्या नवीन नंबरवरनं फोन करायचं, बायांचा आवाज काढायचं, मला ताप द्यायचं, ती परेशानी काम तू करू नकोस. काय
मी केलंच नाही ना, मी केलंच नाही की मी काय तसलं केलंच नाही.
तुला सांगू का केलंय का नाही?
कधी केलंय?
कधी केलंय का? तू मला काल फोन केला होता बायांचा आवाज काढून मला प्रँक कॉल करतोयस नवीन नंबरवरनं, का कोणत्या माधुरच्यातला तू करायला सांगितलेला?
मी केलंच नाही आजपासून, मी कधी केलंच नाही.
सांग. तू केलं नाही का? सांगू का तुला तिथे येऊन कुणी केलंय ती?
कधी केलंय सांगा की मग.
हा, मग काल मला प्रँक कॉल आलेला आहे तुझा नवीन नंबरवरून, तू केलेला आहे. तू केलेला आहे का कोणत्या भडकावला करायला लावलेला आहे ना मला माहित नाही. तू नीट आणि लायकीत राही. काय
ना तर काय करणार आहेस तू आता? उगं मी गप बसतोय बरं का.
नाही तर वय
खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं काय.
मी खोटं बोलत नाही. तू Nandu More आहेस ना, तू नीट राहा. माझ्याकडे नंबर तुझा नव्हता, मी दुसऱ्याकडून नंबर घेतलेला आहे तुझा, आणि तू ह्या त्या पोरांना फोन करायला सांगतोयस मला. नीट राहा, तू माझ्या नादाला लागू नकोस.
कोण्या पोरानं नंबर फोन केला, कोण्या नंबरवरून आलाय त्याच्यावर कंप्लीट कर की, मला कशाला फोन करायला लागले तू?
तू कारणीभूत आहे सगळ्या गोष्टीला. त्याच्यावर कंप्लेंट करायची माझी गरज नाही. आणि जर मला माझ्या जर तावडीत घावला ना तर त्याला मग बाई जन्मच आठवायला, आईचं दूध आठवायला लावील. फक्त तू माझ्यामध्ये पडू नकोस, तुला नीट सांगती.
कशाला म्हणजे मला एवढं सांगा मला.
का तुला बघवा ना का? नाही नाही, तुला बघवा ना का मी व्हिडिओ काढलेलं टाकलेलं बघवा ना का तुला?
माझा त्याच्यात कायच विषय नाही. वाघानं कधी गवत खाल्लंय का?
तू मला तसल्या फालतू पंचायती सांगू नको.
मग काय सांगू?
काय सांगू? तू फोन कशाला बायांच्या अवलाद आहे का तुझी? गडी आहेस का बाई आहेस तू?
ए मी ना, मी आजपासून एवढे प्रँक कॉल केली, कधी आवाज बदलून केलाच नाही.
हा,
आपलाही मर्दाने आवाज आहे.
मग कुठल्या माणसाला दिलास का काय तू? मी काल तुझ्या आयडी वरती व्हिडिओ बघितलाय, बाईच्या आवाजात तू प्रँक कॉल करून टाकलेला आहे. मग मला येड्यात काढाय निघतोस का तू?
हे
निघतोस का?
तू कुठं मी कुठं, जरा तर तुला बोलता यायलंय का?
मला बोलता येईल नाही का? तुला सांगू का येऊन तिथं? मला बोलता येईल नाही का? तुला बोलता येईना? तुला नीट सांगायला लागले, तू इज्जतीत आणि लायकीत राह, तू माझ्या नादाला लागू नकोस.
तू किती पण तिकडं तुझ्या गावात वाघीण असेल, तू येताना इकडं माझ्या गावात तुझ्या पायानं चालत येशील, पण जाताना लंगडी होऊन जाशील, एवढं लक्षात ठेव.
अरे वाघिणीची मावशी दावण तुला तिथं येऊन, फक्त तू नादाला लागू नकोस माझ्या, काय? आणि परत मला कॉल करू नकोस.
तिथं मी पण पाळून ठेवलेल्या वाघिणीला यायचं बरं का, चढालीवर पुन्हा रडू नको.
तू पाळणारच, अरे तुझ्यासारख्याच असतील त्या बी. तू पाळून ठेवणार नाही तर अजून 10-15 जण पाळून ठेवशील, नाही तर तुझ्या घरात पडीकच असतील. मला त्याच्याशी घेणं देणं सांगू नको, पण तू माझ्यामध्ये येऊ नकोस. तुला मी नीट सांगते, मागं बी सांगितलेलं आणि आता पण तेच सांगते, आणि तुला आता गोडीत सांगते. आणि नंतर जर नादाला लागला तर माझा हात आणि मग तुझं काय होईल बघ मग.
नाही नाही, गोडीत सांग ना तर कडू सांग. काय तू नेमकं काय कुठली ऐश्वर्या लागून गेली का करिश्मा कपूर लागून गेली तुझ्या नादी लागायला?
तुला तू पण तुला काय करायचंय? तू कशाला ह्याच्यावरच व्हिडिओ का मागं काय चालू केलं, ह्याच्यावर व्हिडिओ बनवले, त्याच्यावर व्हिडिओ बनवले, अरे तुला काय करायचंय? तू कशाला माझ्यामध्ये पडतोयस?
आता त्या महागटला विषय काढायचा ना तर तोंडात पाय घालीन काय?
अरे तोंडात घाल नाही तर अजून कुठं घालतोस? ये इकडं तू, ही भाषा बंद कर वापरायची. तुला लाज वाटते कसं बोलावते? तोंडात पाय घालीन. ये बरं, तुझ्या लय गाणीत दम असेल तर ये इथे जेजुरीत आणि दाखव माझ्या तोंडात पाय घालून.
ते ढगात तसल्या गोळ्या मारू नका, तुम्हाला नीट सांगा लागला.
ढगात गोळ्या मारत नाही तू, इथं मी जेजुरीत राहते, तू जेजुरीत ये. शहाणपणा करणं बंद कर, परत मला फोन बिन काय करू नकोस.
म्हणजे मी पुरुष म्हणून तुम्ही महिला माझ्यावर अत्याचार करालो का?
कोण तू पुरुष? अरे तू पुरुष असताना तर बायांचा आवाज काढून लोकांच्या बायांना फसवलं नसतं.
नाही नाही, मी आता पोरं बोलवून घेतलोय, मी पोरं बोलवून घेतलोय, तू नुसता आवाज ऐक आता.
गप, खोटं बोलू नको.
ए पोरावून बोला रे.
हा.
प्रूफ आहे का काय?
प्रूफ आहे का काय?
प्रूफ आहे का काय तुमच्याकडं?
दाखवू काय प्रूफ काय असतोय ते?
हा, पाठवा, दाखवा.
हा, नीट बोल इज्जतीत.
काय?
हॅलो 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 हॅलो.
बोल की. बोल ना.
फोन कुठल्या नंबरवर आलता?
नंबर सांग.
ऐ, तुला नंबर सांगायला तू काय अंबानी लागून गेलास काय रे?
पण
नंबर सांग ना तू.
तीच फोन नंदून केला म्हणून का प्रूफ आहे तुझ्याकडे?
प्रूफ आहे का ती?
सांगू काय तुला कोणी केलाय ती? तुला काय करायचं? तू पंचायती काय मित्र आहे Nandu More भेलास का काय मला? मित्र म्हणजे
काय भेला का म्हणजे?
ऐक, नंदू भ्याला एवढं कमजोर नाही नंदू.
कमजोर नाही तर मग काय हे आहे का? अरे
नंदू कमजोर नाही एवढा भ्याला.
काय होतंय दाद्या? चल तू हो पटकन इकडं, पटकन इकडं उठ तू, चल लवकर.
मी मी तुझा फोन आल्या आल्या लगेच पोरं बोलवून घेतला, कळालं का?
तुझ्या आणि तिकडच्या घरात बस तू, तू तिकडच्या घरात जाऊन बस. तू ना आधी नको लागू त्याच्या, तिला नासके. हॅलो, गप ना.
मी तुझा फोन आल्या आल्या लगेच पोरं बोलवून घेतला हो काय?
अरे तू घाबरलास का काय पोरांकडे फोन देतोय?
मी आता पोरं बोलवून घेतला, उद्या जर तू इथं तुळजापूरला आलीस तर बाया बी बोलवून घेता तुला मारायला.
अरे जा, असे 56 बोलवून आण मला मारायला.
बघू मग कोण कोण किती जिंकते आणि कोण काय करते ती.
अरे मला तसलं ब्या सांगू नका. चल फाकड्या, तुझी किती पण आणि मी एकटीच लई झाली तुला.
माझ्या बाया बघितलीच नाही तू अजून, साडी काढूनच मारते त्या.
तुझ्याकडच्या अशा 56 बाजार करणारे असत्याला, धंदावाल्या बायका असत्याल्या. तशी मी नाही, मी लोकांना भिडणारी बाई आहे. काय मी नागड्या उड्या करून हाणणाऱ्यातली नाही लोकांना. तुमच्याकडच्या असतील त्या.
तर कशाला आमच्या नादी लागताय उग?
कशाला नादी लागताय तुला सांगू का काय तू?
काय
नादी कशाला लागताय मग तू कोण माझा नवरा आहेस काय सांगायला नादी कशाला लागलास तू? कशाला जख मारतोय साधी?
आता तू इतके दिवस मला धमकी टाकत होतीस तुझ्या घरी येईन घरी येईन, आता मीच तिथं येतो की जेजुरीत पोरं घेऊन.
ये चल, अरे चल, तुझ्यात दम असेल तर चल येऊन दाखव तुझ्या जेजुरीत.
ए सम्या ओक्षी बाईला शिवाय द्यायला बोल तिला.
हा
हॅलो.
हॅलो,
हॅलो,
हा बोल की.
काय झाले?
कोण तू? त्याचा काय PA आहेस का काय तू? का हाताखाली त्याचं संडासचं डबडं वागवणार आहेस काय तू?
हा हा हो. हा हा वागवताव.
आ
हा धुताव की.
आ
तुझं वागवायचं आहे काय?
हॅलो,
हॅलो,
हा बोल की, बोल की.
तुझं वागवायचं आहे का?
माझं नाही वागवायचं, माझं वागवणारे अशी तुझ्यासारखी 56 आहे तर माझ्याकडे, आणि मला जी वागवायची काही गरज बी नाही. तू त्याचंच नीट वागव आणि नीट वाईट त्याला वळण लाव. बायांना आहे का नाही, बाया पोरींच्या आवाजात मेसेज करतोय काय, कॉल करतोय का नाही? बाईची अवलाद लागून गेलीस का काय? आ
पण हो काय, तुला काय करायचं आहे ते कर जा.
अरे काय करायचंय काय करायचंय कुत्र्यांना, मला तसलं भ्या दाखवू नका, नाही तर तिथं येऊन एक एक हाणीन.
तसलं बोलून हात ना पाय मुडे.
काय झालंय बाई सांगू काय तुला? नाही तर त्याला बी काय झालंय त्याला विचार ना. काय तुझं तोंड शिवलं काय त्याला विचाराय?
काय झाले म्हणजे
विचार की तूच आता.
आता ते तुम्हाला म्हणाले, सांगा की तुम्ही तर काय झाले.
प्रँक कॉल करताय, बायांचा आवाज काढतोय. एक तर त्याला सांगितलंय मी मागच की तू माझा नंबर डिलीट कर, विषय संपव, तुम्हाला फोन मेसेज करू नको. तर कशाला ह्याला खाऊजून अवधान पाहिजे? कशासाठी पाहिजे? हा बायांचा आवाज काढून फोन करतो काय? लय बायाची अवलाद लागून गेलास का काय? होय रे, ये तुला बघती इकडं बाय आहेस का गडी आहेस तुला सांगते मला.
हो तुम्ही आहे ना,
हा
तसलं फाजूल बोलू नका.
फाजील नाही बोलू तर मग कसं बोलू?
मग शांतपणे बोलायचं असते, तसलं फाजूल बोलायचं असते.
हा फाजील बिजील काय बोलत नाही. एकदा दोनदा माणूस समजून घेत असतंय. चार चार बऱ्या काय तसली पंचायती करायच्या लोकांच्या?
काय
हा
हम्म.
काय गरज आहे का पण लोकांना परेशान करायचं?
हॅलो,
हॅलो,
ऐकून घ्या एक मिनटं माझं तुम्ही.
हा काय ऐकू तुझा बोल.
हा, मी काय तुम्हाला वाकडं बोललो नाही, नीट बोललोय तुम्हाला.
का मग मी तुला शिवाय दिले का काय? मी बी सरळच बोलली ना.
नीट बोललोय अजून, तुम्ही उगाच तसं बोलू नका, नीट बोललोय मी.
अरे बाबा नो, मला स्वयंपाक करायचा आहे, मला नवरं पोरं जेवाय घालायचं तरी तुम्ही एकवर एकवर नका बोलू मला. आता करू द्या स्वयंपाक का तुमच्या घरी येऊ जेवायला सांगा मला.
हां बरं बरं. हां बरं, तसं करा मग जेवायला या आमच्या घरी.
त्या नंदूकडं.
काय बनवू सांगा तुमच्यासाठी मी.
अरे तुम्ही मला हानचाल जर फाशी द्याचाल तिकडंच आल्यावरती.
हे असं असते काय? फाशी पिशी देऊन काय तुम्हाला काय मारून टाकायचं का आम्हाला?
नाही बाबा नो, फाशी बिशी द्यायची.
काय बनवू मग सांगा तुमच्यासाठी, काय स्पेशल मागवू, मच्छी पिच्छी काय सांगा.
काय बी बनव बाबा, काय बी सांग बाबा.
या लगेच येता का मग?
हा निघू का आता? तू बोलवून बघ, मी पळतच येते.
हा लगेच या लगेच. हो का, इथनं लगेच ऑर्डर सांगितल्या लगेच, हो का या लगेच.
हा. हा, नाही तर पार्सल पाठवून दे, माझ्याच्याने नाही येणं झालं तर.
बरं बरं, हो का बोला.
हा.
घेतलं मिटतंय आमच्या पोरावानी बी आता.
घेतलं का मिटवून?
तुम्ही बी घ्या मिटता आता.
अरे.